नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बीएडला जो हिंदी मेथडॉलॉजी नावाचा विषय, त्या विषयाची विद्यापीठाची विंटर 2024ची प्रश्नपत्रिका आज आपण पाहूया. मी प्राध्यापक M. R. Joshi, MA MEd SET, Shri Sharda Bhavan शिक्षण संस्थेचे अध्यापक, महाविद्यालय नांदेड येथे सध्या असिस्टंट प्रोफेसर या पदावर कार्यरत. चला तर पाहूया हिंदी मेथडॉलॉजीची बीएड सेकंड सेमिस्टरची विद्यापीठाची विंटर 2024ची प्रश्नपत्रिका. सुरुवातीला दिलेली माहिती वाचा. या ठिकाणी किती पेजेस आहेत ते दिलेलं आहे. त्याच्यानंतर कोड दिलेला आहे, फॅकल्टीचं नाव दिलेलं आहे, परीक्षेचं नाव दिलेलं आहे, कोणत्या महिन्यात आणि कोणत्या वर्षी परीक्षा झाली ते दिलेलं आहे. हिंदी मेथडॉलॉजी सब्जेक्टचं नाव दिलेलं आहे. ट्यूजडे 31/12/2024ला हा पेपर झालेला आहे आणि time duration 10 AM to 12 noon. एकूण 2 तासाचा पेपर 50 मार्कासाठीचा आहे. आता या ठिकाणी सूचना दिलेल्या असतात, त्या सूचना पहा. सूचना हिंदीमध्ये दिलेल्या असतील. नोट बी फर्स्ट, सभी प्रश्न अनिवार्य है. सेकंड, प्रश्न क्रमांक 2 से 4 में से किन्हीं दो के उत्तर लिखिए. थर्ड, प्रश्न क्रमांक 5 से 7 में से किन्हीं दो के उत्तर लिखिए. फर्स्ट, संक्षिप्त टिप्पणी लिखिए कोई चार, 10 मार्क के लिए. ए गठन प्रणाली, बी परिसंवाद, सी त्रिभाषा सूत्र, डी है घटक नियोजन के तत्व और ई है अध्यापन के सूत्र. सेकंड क्वेश्चन है, हिंदी भाषा शिक्षा के सामान्य उद्देश्य स्पष्ट कीजिए, 10 मार्क के लिए. थर्ड क्वेश्चन है, वार्षिक नियोजन का अर्थ बताकर वार्षिक नियोजन किस तरह करना चाहिए, स्पष्ट कीजिए, 10 मार्क. फोर्थ क्वेश्चन है, समन्वयात्मक प्रणाली का स्वरूप बताकर गुणों की चर्चा कीजिए, 10 मार्क. फिफ्थ क्वेश्चन है, हिंदी भाषा अध्यापक की व्यावसायिक पात्रता बताकर हिंदी भाषा अध्यापक के गुण विषय स्पष्ट कीजिए, 10 मार्क. रचना शिक्षा का अर्थ बताकर रचना शिक्षा के उद्देश्य और महत्व स्पष्ट कीजिए, 10 मार्क. शिक्षा साधनों का महत्व बताकर शिक्षा साधनों का किस प्रकार उपयोग करना चाहिए, इसे लिखिए, 10 मार्क. तर अशा पद्धतीची प्रश्नपत्रिका आहे. मित्रांनो, अभ्यासासाठी मी अपलोड केलेली आहे. परीक्षेसाठी शुभेच्छा, धन्यवाद. सबस्क्राईब करा, शेअर करा.